तेज प्रभू न्यूज मध्ये आपले स्वागत. ही दोस्ती तुटायची नाही, सुटेल का रे हात दोस्तीचा, नाय नाय नाय, तुटेल का रे वादा यारा, नाय नाय नाय. श्री अप्पनगौडा पाटील विद्या मंदिर हायस्कूल कणगला एस एस एल सी बॅच सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या स्नेह मेळावा कार्यक्रम सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. ह्या कार्यक्रम तौंदी येथील सुप्रसिद्ध अमर हॉटेलच्या हॉलमध्ये करण्यात आला. या कार्यक्रममधील प्रमुख अतिथी म्हणून श्री एस एन गडकरी सर व श्री कांबळे सर उपस्थित होते. त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रथम श्री सरस्वती प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवच्या बॅचच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांना सर्वांना भेटून खूप आनंद झाला. त्या सर्वांनी आपल्या शाळेच्या जुन्या आठवणी आठवून आपले मनोगत व्यक्त केले, मौज मजा केले. सर्वांच्या नाश्ता व स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. तेज प्रभू न्यूज कणगला.
धन्यवाद आणि सगळ्यांना आभार. कारण आज आपण सगळे कामाच्या धाकधुकीतून थोडा वेळ काढून एकत्र आलो आहोत. असे
कविता अशी पाठ करायची होती, कविता पूर्ण पाठ करून त्याचं प्रश्नांची उत्तरं सुद्धा पाठ पाहिजे, विरुद्ध म्हणजे शब्द सुद्धा कठीण शब्द. मग ती कविता कशी होती? उभे भवती प्रासाद गगनभेदी, पती लोकांची होई दाट गर्दी, प्रभा दीपांची फुले अंतराळी, दौलतीची नित चालते दिवाळी. असं ती कविता होती. लास्टला कशी आहे, पूर्ण म्हणून दाखव.
हो गए, आगे फिर भी ऐसे एक दूसरे के साथ मेल मिलाप हो, एक दूसरे का सुख दुख में साथ देने के लिए फिर से हम एकत्रित होकर बात करते हैं। और इसी सिलसिले को आगे चलाने के लिए हमने ये ये किया था, आयोजन किया था, ताकि सब एक दूसरे का।
फक्त अनुभव घेतला आपल्या जीवनामध्ये. तर एकत्र आलो, एकत्र येण्याचा उद्देश हाच आहे की आपण एकोणतीस वर्षानंतर भेटलो तर आपल्या एकोणतीस वर्षामध्ये आपण कोण कुठं होतो आणि काय झालो, हा जो आपला मैत्रीचा जो साथ आहे ते साथ आपल्याला द्यायचे आहे.
माझं आत्ताचं नाव नेत्रा नंदकिशोर.
ढेकणे. मी सावंतवाडीत राहते, ब्युटिशियन जॉब करते आणि मिस्टर माझे नवोदय स्कूलला टीचर आहे. एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. कविता मी थोडी सादर करते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे अरेंजमेंट केली आहे, मला नक्की कोणाकोणाची नावं माहीत नाही, राजू खाडे, निर्मले आणि राजू कांबळे आणि कोण असेल त्या सगळ्यांचे मी सगळ्यात खूप खूप आभार मानते की तुम्ही एवढा छान अरेंजमेंट केली आणि सगळ्यांना मला बोलवलं, त्याबद्दल सगळ्यात पहिला त्यांचं स्वागत करूया, त्यांच्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवूया.
ಈಗಾಗಲೇ ನೀವು ಎಲ್ಲ ಹೇಳ್ದಾಗ ಹೇಳಿರಿ, ನಾ ಹೇಳೋ ಏನು ಓದಿಲ್ಲ. ಹಲೋ, ನಾ ಏನು ಹೇಳೋದು ಓದಿಲ್ಲ. ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ಎರಡು ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೇನೆ. ದಯಮಾಡಿ ನನ್ನ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಒಂದು ವಿಷಯ ಸೂಚನೆ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ.
आवाज बडवाला पाहिजे इकडे घेते स्पीकर तो.
ನಾ ಹೆಚ್ಚು ಮಾತಾಡೋದಿಲ್ಲ, ಬಟ್ ಒಂದು ಸೂಚನೆ, ಗಂಡು ಮಕ್ಕಳಿಗೆ ತಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನು ವ್ಯವಸ್ಥಿತವಾಗಿ ನೋಡಿಕೊಳ್ಳಿ. ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನು ಯಾರೂ ಅನಾಥ ಮಾಡಿ ಹೋಗಬೇಡಿ ದಯಮಾಡಿ.
बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की जय, वंदे मातरम. प्रथम सरस्वती माताला नमन करून श्री दुर्गेश्वर विद्यासंवर्धक संघ एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव त्या बॅचचे गेट टुगेदर स्नेह मेळावा गुरुवंदन कार्यक्रमचा आजच्या कार्यक्रम व्यासपीठवर असलेले आंबे सर आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, आजच्या कार्यक्रमामध्ये आपले मनोगत व्यक्त केला, फार आनंद झाला आम्हासनी. आणि गेट टुगेदर का करावे, कशासाठी करावे हे तुम्ही समजून घेतला का म्हणजे आता सकाळपासून आतापर्यंत तुम्ही त्याचा अनुभव घेतला आणि हे अनुभव पुढे वाढविण्यासाठी असेच तुम्ही तीन वर्षाला किंवा चार वर्षाला असं गेट टुगेदर कार्यक्रम करत असावा. आणि मला वाटतंय सर्वांचं लग्न तर झालेलं आहे, आम्हासनी सरासनी काय बोलवलं नाही तर राहू दे,
सगळ्यांनी एकदम बोलवले आता.
तर राहू दे, तुमचं मुला किंवा मुलींचं तर बोलवा, येऊ आम्ही त्या एक निमित्तानं आपण भेटू शकतो.
लग्न सांगा.
हां, आणि हे गेट टुगेदर कसं असतं बघा, आम्ही काही.
माझ्या रुटीन.